तसा आहे तसाच आहे, त्याच्यात बदल नाही. तो काल होता, आज आहे, उद्या असेल. आम्ही काल होतो, आज आहो, उद्याचा भरोसा नाही. काय भरोसा? काल होतो, अहो इथून पाच मिनिटाने काय होईल काय सांगता येत नाही. हे का लोक सांगतात आमच्या बरोबर बसले रात्री ते, बायकोनी फोन केला, मग कळी केली म्हणे ती बायको, हे सांगत होती आणि आम्हाला सांगितलं का आमच्या बायकोनी कळी केली. काय घरी गेले कळीचा फुरका घेतला आणि गेले फुरक्यावरच. काय भरोसा आहे नाही ना, क्षणाचा भरोसा नाही. मग आमचा भरोसा नाही, आम्ही मिथ्या. परमात्मा काल होता म्हणजे भूत भविष्य वर्तमान तीनही दशेत आहे. कुठपर्यंत राहणार? यावत चंद्र दिवा करो नाही नाही, तोपर्यंत तो आहे तोपर्यंत चंद्र सूर्य राहतील, त्याच्या असण्यावर बाकीचं सगळं आहे. मग असा सत्स्वरूप आहे. चित म्हणजे आनंद स्वरूप आहे, चित म्हणजे प्रकाश स्वरूप आहे. परमात्मा कसा आहे? प्रकाश स्वरूप. म्हणजे तो स्वतः म्हणतो न तद् भासयते सूर्य न शशांको न पावकः. हा, तो म्हणतो या सूर्याला यदादित्य गतम तेजो जगत भासयते अखिलम, अखिलम जगत भासयते यथा चंद्र सूर्य हे जे भासमान होतात त्यांना जे तेज आहे, आदित्याला म्हणजे सूर्याला जे तेज आहे ते माझं आहे. असा ज्याच्या तेजाने जग प्रकाशित होतं असा तेजस्वरूप परमात्मा आहे. आणि परमात्मा कसा आहे? ज्ञानस्वरूप आहे. ज्ञान कशाला म्हणतात? शाळेत असते ती माहिती, मुक्त करतं ते ज्ञान. मला सांगा, शाळेच्या ज्ञानानं मुक्त होईल का माणूस? तुमचं काय मत आहे? मग मी डबल ॲडमिशन घेतो, जिथून राहिलं तिथून परत सुरू करतो, देतो सुरू करून. आम्हाला पहिली कविता मला अजूनही आठवते, आबाळ वाजलं डरावडूम. तुला आठवते काय? सू सू सू. हा, पाण्याचा तपास नाही, कविता म्हणणं चालू, पाणीच नाही आलं त्या वर्षी. मला अजून आठवते. मग मला तिथून सुरुवात करा. शाळेत माहिती आहे दोन आणि दोन किती होतात? ए बरोबर, किती होतात रे दोन आणि दोन? चारच होतात. जपानला जा तरी चारच होतात, इथेही चारच होतात, मिलियन स्वर्गात गेले तरी चारच होतात, ही माहिती आहे. पण जे ज्ञान मिळवल्यानंतर पुन्हा जन्मालाच यावं लागत नाही, ते मुक्त करणारं जे असतं त्याला म्हणतात ज्ञान. सा विद्यया मुक्तये. माहितीनं ज्ञानात काय फरक आहे? माहिती फसवते माणसाला. दोन तीन लोक मुंबईला गेले तिकडे गावातले, आणि जिथे गेले तिथली भाषा येतेच माणसाला. पुण्यात गेले आणि गावातले लोक इकडे फारच उकडते रे, मागच्या वर्षी तर नांगरावर होता रे तू, <laughs> ती दो बैल आणायला पुढच्या लाईनीत तूच होता. <laughs> येते मग तिकडचं, तिकडचे लोक जसे बोलतात तसं पुण्यातले.
मग ही गेले मुंबईला. मुंबईला गेलो, मुंबईचे लोक इंग्रजी जास्त बोलतात. काय झालं, एक वेळ आम्ही कुर्ल्याला कार्यक्रमाला होतो आणि आमचे एक यजमान होते, ते राहत होते ठाण्याकडे इकडे, आणि त्यांचा खूप आग्रह होता तुम्ही जा रात्रभर. आता त्यावेळेस तेव्हाचा टाईम असा होता की तेव्हा मोबाईलमध्ये मॅप नाही आला होता. मग विचारत विचारत कोण्या गावी आहे सांगा हा विठ्ठल. मग आम्ही विचारायचं ठाणे, तर ते म्हणायचे ईस्ट जाओ वेस्ट जाओ, ईस्ट जाओ वेस्ट जाओ. तीन वाजले, म्हणलं आता वेस्ट गेलं, घरी चला. एवढं फिरून वेस्ट गेलं, आता काही. ते म्हणले मुंबईचे लोक चुटू चुटू इंग्रजी बोलतात रे. म्हणे हो. मग आपण गावाकडे गेलो तर आपल्याला काही आलं पाहिजे ना रे. असं म्हणलं का आपण तर मागच्या बेंचावर होतो, मग गवंडी काम करायला आलो इकडे पण. म्हणजे गावातल्या लोक थोडं माहीत आहे आपण इथं काय करत होतो, त्याला वाटलं पाहिजे ना साहेब बिहेब झाले म्हणून. मग ते म्हणे काही नाही, पण आपण दोघं तिघं जण एक शब्द पाठ करू. मग त्यांनी एकच शब्द पाठ केला, यस we R three. तिघं जण भेटले का बा तेच म्हणायचे यस we R three. गावात आले, गावातले लोक लय भारी, गावातल्या लोकांना नावच ठेवलं त्याला, ते आले रे यस we R three. गावात लोक कशाला नाव ठेवतील काही सांगता येत नाही. अकोला जिल्ह्यातली घटना सांगतो तुम्हाला. दुपारच्या वेळेला पूर्वीच्या काळात कूलर बिलर नव्हते, म्हणून आम्ही निंबाच्या झाडाखाली म्हातारं झोपलो आणि झोपल्यावर ते वसनावलं सराप. <laughs> आमच्या इकडे साप नाहीत म्हणत हा सापाला. अकोला जिल्ह्यात सोपीनाथ बुवा, बाकीचे राहिलेले लोक सरप. ते म्हातारं झोपीतून उठल्यावर दोन तीन लोकांनी उठवून त्याला, अय सरप, अ सरप उठ ना. उठलं बुडं. पण त्या दिवसपासून नावच पडलं ना सरप. आलं तरी लोक म्हणायचे सरप आला रे, गेला तर म्हणायचे सरप गेला रे. आता ते पोरीच्या घरी राहिला. पंधरा दिवस ऐकलं सरप आला सरप गेला. ते म्हणला नाही नाही आपल्या गावात माणसाचा नाक केला येई नाही, त्याच्यापेक्षा गाव सोडू आपण. मग ते आपल्या गावाला निघून गेलं. सहा महिने आलंच नाही. सहा महिन्यानं परत आलं. परत आल्यावर सकाळच्या एस टीनं आलं. गावातले लेकरं शाळेत चालले होते, त्याच्यासाठी एस टी लावली. मग हे लेकरं त्या फाटकावर गेले आणि म्हाताऱ्याने बेल वाजवली उतरायला. जसं फाटक उतरतं लेकरं म्हणजे सरप आला. त्यानं दार बंद केलं, दोन बेल दिल्या, म्हणलं चलू दे पुढच्या गावाला, मी नाही थांबत. गावातले लोक कोणाला नाव ठेवतील काही सांगता येत नाही, कोणाला ठेवू शकतात ते. मग हे गावात आले आणि योगायोगाने गावातल्या मंदिरात झाली ना चोरी. आता पूर्वीच्या काळामध्ये पोलीस म्हणलं का चांगले चांगले लोक घाबरत होते. मला वाटते पूर्वीचे पोलीसही पोलिसासारखे राहत होते, म्हणून जरा लोकही घाबरायचे. आता तेही पोलिसासारखे राहत नाही म्हणून लोकही घाबरत नाही. सगळ्या गावात गावात चोरी झाली, गावात चोरी झाली. मग पोलीस पाटील ते सगळे जमा झाले. पोलिसांनी पोलीस पाटला विचारलं चोरी कशी झाली? ते मला काय माहीत कशी झाली, तर मी माझ्या घरी झोपलो होतो. हां, ते म्हणे उलटं सारखं काय विचारू नका तुम्ही, इंग्रजी इंग्रजीत विचारू नका. मग एक जण म्हणला अरे इंग्रजीत काय विचारायचं, आपल्या गावात मुंबईहून आले ना ते तिघं जण, त्याला इंग्रजी येते ना, दिवसभर तर म्हणतात यस we R three, बोलवा त्याला. बोलावले तिघही जण. तिघे जण बोलावलं. पोलिसांनी विचारलं ही चोरी झाली तुम्ही पाहिली काय? म्हणली येस.
कोणी केली म्हणले वी आर थ्री. क्या निळ्या गाडीत टाका आता यायला, जाऊ द्या. हे अर्धवट ज्ञान माणसाला मारतं, याला माहिती म्हणतात. ज्ञान ते आहे का ज्यानंतर काही हस्तगत करावं लागत नाही. असा ज्ञान स्वरूप कोण आहे? परमात्मा. त्याला जाणलं की सगळं जाणलं, त्याला दुसरं काही जाणावं लागत नाही. असा चित स्वरूप आहे. आणि दुसरा आहे आनंद स्वरूप. आनंद ही प्रभु का रूप है, आनंद ही मुक्तिहार है, आनंद की बढती करो नहीं तो जिंदगी ही बेकार है. खुश राहत जा बुवा, आनंदी राहत जा, मस्त. आता गेलेला क्षण पुन्हा येणार नाही. आयुष्य संपता संपता ज्या आठवणी निर्माण झाल्या ना, त्या आठवणीच्या चित्रपटात तुमचा प्रत्येक पात्राचा चेहरा हसराच असला पाहिजे. मरता मरता सुद्धा हसत हसत देह सुटावा, इतकं प्रसन्न राहावं. कारण आम्ही इथं काही घेऊन आलो नाही आणि आम्ही इथून काही घेऊन जाणार नाही. आलो तेव्हा एकटेच होतो आणि जाऊ तेव्हा काही असं म्हणता येते का बायकोला, या बातम्या तू नाही म्हणतो तर तुझ्या बहिणीला तरी पाठव वरती, उस्ती ठेवीन नाकावरती, लवकर जाय म्हणे, म्हणता येते का? नाही ना. आये अकेले जगत में फिर भी अकेले जाओगे, न संग कोई आया था क्यों पीछे भरमाओगे. या जगात आले, या जगाचं वास्तव काय आहे तुम्हाला मी दोन गोष्टी एका वाक्यात सांगतो. जेव्हा आलो तेव्हा एकटे आलो आणि जाऊ त्या दिवशी एकटे आऊ जाऊ, हे परम सत्य आहे. तसं जन्माला आल्यानंतर पहिली आंघोळी दुसऱ्यानेच घातली होती आणि गेल्यानंतर शेवटची आंघोळी दुसरीच घालणार आहे, हे लक्षात ठेवा. या दोन गोष्टी समजून आता कसं वागायचं आहे त्याचा निश्चय घरी जाऊन करा. फिक्स आहे हे. तुम्ही सोबत कोणी येणार नाही का? तुमचे घरचे तयारी करून देतील काय? घरचे तयारी करतील काय? डॉक्टरनं सांगितलं आता पंधरा दिवस राहिलं, मग त्याच्या बायकोनं लगेच सांगितलं सुनीला, बाई पावशेर कांदा कापून वाळत घालते म्हणे, कायसाठी? बाबा जातीन तर चिवडा द्या लागेल ना, ते खारे शंकरपाणे आवडतात, पाड चकल्या, असं काही आहे का? नाही ना. तिथे तुमच्या बरोबर कोणी नाही. हे जशी सत्यता आहे ना, तशी इथं आल्यानंतर सुद्धा तुमच्या पहिल्या आंघोळीला कोणी तुम्ही स्वतःच्या हाताने करू शकत नाही आणि शेवटची आंघोळही तुम्ही स्वतःच्या हाताने करू शकत नाही. मग एवढं जर परफेक्ट असेल तर आता जीवनाचा कल बदलून द्या आणि इथून पुढे हसत हसत जीवन जगायला शिका. हां, ते कवी म्हणतो ना, हाती नाही येणे, हाती नाही जाणे, हाती नाही येणे, हाती नाही जाणे, हसत जगावे हसत मरावे, हे तर माझे.
एवढीच लाईन आहे जीवनाची. मग काय उग तकलीफ करू करून घेतल्यापेक्षा हसत जगा. कारण तो जीव जगण्यातला तो आनंद, ते हसणं तेच मिळवायचं आहे इथं आल्यावर. बाकीचं जाऊ द्या ना, तक्रारी तरी किती करायच्या, कारण इथं जगायला कोणीच नाही आलं साहेब. थोड्या थोड्या दिवसांनी सगळे जाणार आहेत आणि मग शिल्लक राहत असतात त्या आठवणी. मग एक काम करा ना, गोड आठवणी निर्माण करून या जगाचा एकदा रामराम घेऊ. काय सांगते ते पुन्हा येणं होईन की न होईन सांगता नाही येत ना. मग छान राहू आनंदाने, आनंद घेत घेत जगूया, कारण तो आनंद मिळवण्यासाठीच हा मनुष्य देह आपल्याला दिलेला आहे. आणि आनंद कुठे आहे? निखळ आनंद जर कुठे असेल तर तो भगवत स्वरूपातच आहे, कारण भगवान आनंद स्वरूप आहे. आनंदमय ब्रह्मा हा श्रुती ज्याचं चिंतन करते तो परमात्मा सतचित आनंद स्वरूप आहे. पुढे विश्वोत्पत्त्यादि हेतवे, या सृष्टीच्या उत्पत्तीला हेतू परमात्मा आहे, हेतू आहे परमात्मा. हे जगत त्याने बनवलंय, पण तो या जगतात कुठेच नाही. सगळं काम केल्यानंतरही माणसाने त्या कामापासून अलप अलिप्त किती राहिलं पाहिजे ही ईश्वराकडून शिकण्यासारखं आहे. त्याने सगळं बनवलं. की चीटी से भी अनु परमाणु बना, सब जीव जगत का रूप लिया, कहीं पर्वत वृक्ष विशाल बना, सौंदर्य तेरा जी एक ही है हर देश में तो हर भेष में तो तेरे नाम अनेक तो एक ही एक आहे परमात्मा. त्याने सगळंच बनवलं, निर्माण केलं, पण यातून तो अलिप्त आहे. परमात्मा सगळ्यांचं उदरपोषण करतो, पण त्याचा त्याला अहंकार नाही. तो सगळ्यांचं प्रजनन करतो म्हणून त्याला त्याचा मोह नाही. आणि एक दिवस तो सगळ्यांचा संहार करतो, पण त्याला त्याचं दुःख नाही, म्हणून त्याला हेतू म्हणत जावं. आहे की नाही? आपण एक घर बांधतो, आपण आपल्याला किती मोह असते त्या घराचा, कलर देऊ दे, झाडून काढू दे, पुसून काढू दे. हा, दहा वीस वर्षाच्या अगोदर खेड्यापाड्याने टी व्ही आल्या तर तो लावाच्या अगोदर टी व्ही पुसणं, मग अगरबत्ती, आपले लोक काय टीका लावतील काही सांगता येते काय? लोक तिलाही अगरबत्ती फिरवत होते ना टी व्हीला. बरं झालं आरती नाही केली, तिला पुसणं, फुलं सकाळी लावल्यावर सकाळी लावतं ते रामायण येतो ना काही ते, ते मग घरातला जो मुख्य माणूस आहे तो तिचं तोंड पुसायला, मग अगरबत्ती, फक्त प्रसाद अन्न आरतीच मनाची राहिली होती. एवढा मोह असतो माणसाला. पण ईश्वराने जग निर्माण केलं. बरं जग तसं नाही निर्माण केलं, सुंदर निर्माण केलं. एकाचा चेहरा एकाचे मिळत नाही. बघा ना तुम्ही, इतकं सुंदर, इतकी सुंदर कलाकृती कोणाच्या डोक्यात असू शकते हो?
एकाचा चेहरा एकाशी नाही, दोन एकसारखे दिसत असले तरी त्यांच्यात बदल आहे, आहे की नाही? देवाघरचं पासिंग बघा ना तुम्ही, किती सुंदर आहे. मग काय उगाच आधार कार्डवर डोळ्याच्या लेन्सात हाताचे ठसे घेतले का? त्याला माहीत होतो या जगात सात लोक एकसारखे दिसायला आहेत, पण ते दिसायला एकसारखे असले तरी ठशात एकसारखे नाहीत. ही विविधता आहे परमात्म्याची. बघा तुम्ही, कोण कलाकार आहे इतका इतकी सुंदर कलाकृती करतानाही त्याला याच्यापासून मोह निर्माण झाला नाही, म्हणून तो हेतू आहे. रोज सगळ्यांचं पोषितो जगासी एकलासी, सगळ्यांचं भरणपोषण तोच करतो ना. आपल्याला वाटत असते आपण कमावतो आपण कमावतो, आपण काय कमावणार आहे साहेब, मला सांगा तुम्ही. आपण कमावतो का मग लोक, आपण लोक आम्हाला म्हणतात महाराज एवढं कमावतो दिसत काहीच नाही. मग आम्ही म्हणत असतो आता उद्यापासून तू एवढं म्हण, देवाने दिलंय, पाय बरकत आहे का नाही? तू कमवत होता म्हणून तुला बरकत भेटेना भल्या माणसा, आतापासून तू म्हण हे सगळं देवाचं आहे, तुला बरकतच बरकत आहे. आपलं काय आहे हो, आपण काय घेऊन आलो काय नाही, आता काय करणार आहे, काय मिळणार आहे, काही नाही. असा तुमची माझी सगळ्यांची व्यवस्था करणारा आणि एक दिवस सगळ्यांचं कल्याण करणारा परमात्मा तो या सृष्टीचा हेतू आहे. आणि त्याचा स्वभाव काय आहे तर तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. आधी भौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक तीनही प्रकारच्या तापाचा जो निरासरण करतो त्याचं नाव परमात्मा आहे. अरे तो भक्तांचं दुःख ठेवत नाही, दुःखी बनवत नाही परमात्मा, दुःख घेऊन जातो. पहिल्या शब्दावर येतो मी माझ्या. ज्यांना वाटतं परमात्मा कोपतो, ज्यांना वाटतो देव कोपतो, ज्यांना वाटतो देव क्रोध करतो, ज्यांना वाटतो देव शिक्षा देतो, त्यांना माझं सांगणं आहे, तुम्ही जर देवाचे असाल तर तुमच्या जीवनातलं दुःख घेऊन जातो तो देव, तुम्हाला आनंदी बनवतो तो देव, आणि तुमचा करता धरता असून तुमच्यापासून थोडासा दूर राहतो तो परमात्मा. तुमच्या ढवळाढवळ करत नाही, त्याचं मोठेपण आहे. आणि तो परमात्मा कसा आहे म्हटले तापत्रय विनाशाय. तीन प्रकारचे, आधी भौतिक, आधी दैविक आणि आध्यात्मिक, असे तीन प्रकारचे ताप आहेत. भौतिक म्हणजे आजूबाजूचे, आजूबाजून त्रास होत असतो ना आपल्याला, आजूबाजूच्या त्रासाने त्रस्त आहे माणूस. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही दोन लोकांना समजून नाही सांगू शकत, तसे तीन आहे पण मी मुद्दाम दोन धरले, एक घरचे आणि एक शेजारचे असे केले मी, नाही तर मग तीन करतो. शेजारचे, भावकी आणि बायको या तीन लोकांना तुम्ही समजावून नाही सांगू शकत. तुम्ही दुनियाला समजावून सांगता, बायकोला नाही समजावून सांगू शकत. शंकर नाही सांगू शकला तर शंकर्या काय सांगणार आहे? कैलासातला शंकर नाही सांगू शकला समजावून तिला.
काय दिवाळी होय काय? तुमच्या इकडे तर भाग मोठा मजेशीर आहे तुमचा, सरा मनोरंजनच मनोरंजन आहे. बाया नाही भेटल्या तर माणसं साड्या घालून नाचवतात, पण नाचवतातच. जाऊ दे म्हणलं बाया नाही भेटल्या चालीन, पण यालाच बाप्यालाच बनव बाई. तोच दोन किलो पावडर लावलं का सांगा मी कशी दिसते, काही दिसत नाही. भाग मोठा मजेशीर. तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. परमात्मा दुःख घेऊन जातो. आधी भौतिक कुठे हो तुम्ही? मी सांगत होतो तुम्ही तीन लोकांना नाही सांगू शकत. एक तुमच्या घरातल्या लोकांना तुमचं मोठेपण नाही सांगू शकत. तुमची भावकी असते ना, तेला तुम्ही ज्ञानाच्या गोष्टी तर एखादं बुड उठते राहू दे, तू जास्त शिकू नको, माया पुढे पॅन्ट घालणं शिकला बस खाली म्हणजे गेलं. कधी कधी तुम्ही सांगायला का तू सांगता काय आता, म्हणजे तू अक्कल शिकवता का, म्हणजे ते तुमचं मोठेपण गेलं. घरचीले तर सांगूच शकत नाही तुम्ही. तुम्ही शिक्षक असाल, वकील असाल, डॉक्टर असाल, इंजिनियर असाल, कलेक्टर असाल, कोणी असाल, ते घरी आल्यावर नाही नाही ते आमचे महाराज लोक म्हणत असतात. हा, वकिलाची म्हणते जास्त कायदा नका शिकू. हम्म डॉक्टरजी म्हणते तर तुम्हाला तर तुमची तर औषधच आहे मायाजवळ. हो, पकवाजाची असली तर म्हणते मला थापा नका टाकू. गायकाची असली तर म्हणते मला चाली नका शिकू. महाराजाची असली म्हणजे लोकांना सांगा मला नका सांगू. तिला नाही सांगू शकत तुम्ही. तुम्ही तुमच्या घरच्या भावकीला, तुम्ही शेजाऱ्याला नाही सांगू शकत. नोबल जाहीर नोबल पुरस्कार जाहीर झाला होता रवींद्रनाथ टागोरांना. सगळे लोक दूरदूरचे यायचा, पण शेजारी नाही आला. ते रोज पाहतो तुम्ही शेजारी काहून नाही आला. शेजाऱ्याला म्हणले तुम्ही नाही का, मी काल जाऊ. शेवटी ते आले, म्हणले काका मला तुमच्या आशीर्वादाने नोबल म्हणून म्हणून हो आता भेटला आता बरोबर आहे, कारण तू पाया लागला ना, तुझ्यापेक्षा मोठा नाही पाहिजे का मी. शेजाऱ्याचा स्वभाव आहे. शेजारी आपले शेजारी दोन आहेत आपल्याला, एक ते झिंगालाला झिंगालाला आणि इकडं काश्मीरच्या पुढे ते पाकिस्तानवाले. एवढू एवढूसा कसं आहे पाकिस्तान. तुम्ही जगाला शांतीचा संदेश ते नाही ऐकायला लागलं तुम्हाला, देखलेंगेच म्हणते. शेजाऱ्याला नाही सांगू शकत तुम्ही. हा, याला म्हणतात भौतिक. एक असतो आध्यात्मिक. आध्यात्मिक म्हणजे आतला ताप, शरीराचा ताप, मग शरीराच्या द्वारा होणारं दुःख त्याला म्हणतात आध्यात्मिक. आजूबाजूला होणारा भौतिक. आणि एक असतो दैवीय ताप, अतिवृष्टी का अनावृष्टी, कधी कधी भला पाऊस पडतो, कुठे आगी लागतात. ह्या सगळ्या प्रकारचं दुःख जाण्यासाठी एक करावं म्हटले श्रीकृष्णाय वयम नमः, श्रीकृष्णाय राधाकृष्णाय. कारण आमच्याकडं देव सिंगल उभे नाही, डबल डबल उभे आहेत. आमच्या देवाचं वैशिष्ट्य आहे, तुम्ही लक्षात घ्या.
तुम्ही नऊ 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 रात्रीमध्ये नऊ दिवस जिच्या पुढं काळ्या घेऊ घेऊन असता का नाही, टिपरी वर टिपरी पडे, आई लाल साडीत, आई हिरव्या साडीत, आई पांढऱ्या साडीत, समजतं का काही? ते जिच्या पुढं तुम्ही टिपरी घेऊन नाचताना तिच्या पुढं बरोबर पाहायचं, जिच्या पुढं तुम्ही हसता तिच्या हातात त्रिशूळ आहे, तिच्या हातात तलवार आहे. ते तुम्हाला सांगते, तलवार चालवणं शिका पोरींनो. अशात नाचत राहिल्या एखादा असाच महिषासूर येईल, तुम्ही काय घेता तिच्यापासून? तो उघडा संदेश आहे तुम्हाला स्त्री जातीला. महिषासूर पायाखाली तुडवायचा असेल तर वाघाची स्वारी करणं शिका आणि स्वतः प्रबुद्ध व्हा, तर समाजात तुमचं अस्तित्व राहील. हे शिकवतंय ते तुम्हाला. तेच चाललं टिपरीवर टिपरी पडे, समजतच नाही अंगावरचे कपडे घातल्यावर देवीला खुश करायला चालली, गावाला खुश करायला चालली, तपासच लागत नाही. तो सांगतोय तुम्हाला असे व्हा, माझ्यासारखे व्हा, तुम्ही ते विसरून गेले. हळूहळू आमच्या देवाच्या हातातले शस्त्रास्त्र संपून गेले. आता आम्हाला वाटते आमचे शेव देव निशस्त्री आहेत. तो उभा आहे आपल्यासाठी. कशासाठी? आपल्या जीवनातलं दुःख घालवण्यासाठी सशस्त्र उभा आहे. तो एकटा उभा नाही, श्रीकृष्ण आहे त्याच्या बाजूला राधा आहे, रुक्मिणी आहे त्याच्या बाजूला विठ्ठल आहे, शंकर आहे तिथे पार्वती आहे. मग श्रीकृष्णाच्या बाजूला राधिका उभी असते, म्हणून राधा कृष्णाय वयम नमः. कोण राधिका? ती राधिका जी कृष्ण विरहामध्ये होती असं म्हणू नये, जिच्या विरहामध्ये कायम श्रीकृष्ण असायचे ती राधिका. हा, श्रीकृष्ण जिच्या कायम विरहात असायचे, ज्यांना आयुष्यभर हवी हवीसी ती राधिका वाटायची. कोण राधिका? जिचं चिंतन भगवान शंकर पार्वतीच्या समोर करतात ती राधिका. राधिका कोण आहे? श्रीकृष्णाची प्रियसी. हे एवढं हलकं नातं होतं का त्याचं? रिक्वेस्ट वाले होते का ते? ऑनलाईन वाले होते का? का त्यानं लिहिलं होतं आपल्या व्हॉट्सअपच्या पुढे I am engage? स्वस्त केलं आम्ही त्यांना. भगवान शंकर पार्वतीला सांगित सांगतात, पार्वती मला तर या जगाला खूप राधा सांगावी वाटते, पण काय करू, श्रीकृष्णाने माझ्या तोंडाला कुलूप लावलं. मी फक्त एवढं सांगू शकतो, श्रीकृष्णा राधा ही श्रीकृष्णाच्या अर्ध शरीरावर व्याप्त आहे. श्री राधा जर कोण असेल असं मला कोणी जर विचारेल तर हे पार्वती, मी त्याचं उत्तर देतो, श्री राधा म्हणजे श्रीकृष्णाचं अर्ध अंग. मग अर्ध अंगावर जितकं प्रेम असतं माणसाचं आपल्या, तितकं आपलं कोणावर प्रेम नसतं. आपलं आपल्यावर प्रेम असतो. आपल्या तर गरजा भागवासाठी आपण म्हणत असतो, बाबू तूही मला आवडतं, बाई तूही मला आवडते, नातं कुठं आहे बाई, तोही मला आवडते. कायसाठी? दोन टाइम भेटलं पाहिजे म्हणून, नाही तर कोण कोणाला आवडत असते.
हे तर आपण केलेला तो बाजार आहे. खरं आपल्याला आपणच आवडत असतो. श्रीकृष्णाला राधा आवडते म्हणजे काय? श्रीकृष्णाला स्वतः श्रीकृष्ण आवडतात, कारण ते त्याचा अर्धंग आहे. मग राधा श्रीकृष्णाचा संबंध लावताना आपल्या डोक्याने लावू नये, शास्त्र संगतीने, मोठ्या माणसांच्या संगतीने लावायचं. ती श्री राधिका त्याचं श्रीअंग, त्याने राधिका झाल्यानंतर त्याचे त्याचं जे काय आहे, स्त्री पुरुषाचं रूप तुमच्या आतच आहे. विज्ञान तसं सांगतं तुम्हाला. पुरुषाच्या ठिकाणी दोन प्रकारचे गुणसूत्र असतात, म्हणजे स्त्री जातीचा गुणसूत्र आणि पुरुष जातीचा गुणसूत्र दोन्ही माणसाच्या ठिकाणी असतात. म्हणून अर्ध्या भागामध्ये शंकर आहे आणि अर्ध्या भागामध्ये पार्वती आहे. त्याला अर्धनारी नटेश्वर म्हणतात. का म्हणतात? स्त्री आणि पुरुष एकाच शरीरात आहे. बरोबर बघा ना, उजवा भाग जरा कठीण आहे आणि डावा भाग लवचिक आहे. उजवा भाग धष्टपुष्ट आहे, डावा भाग शर्मीचा आहे थोडा. मग स्त्रीचे सगळे गुण डाव्या भागात आहेत आणि पुरुषाचे सगळे उद्धट गुण उजव्या भागावर आहे. हो, उजवा मारामारी करायचं म्हणलं तर उजवाच हात पुढे जाईल, हा, आणि कोणाला कुरवळायचं म्हणलं तर डावा हात पुढे जाईल. हा, स्त्रीत्व आहे त्याच्यात. तुम्ही बघा, उजव्या डोळ्यापेक्षा डावा डोळा नाजूक आहे, उजव्या कानापेक्षा डावा कान लहान आहे. इथं नका तपासू, घरी गेल्यावर इथं जा आपला हात कानाला हात लावायचं, घरी जाऊन बघा. मग तो जिथे उभा आहे तिथेच त्याची राधिका आहे. आणि त्या राधिकेवर ज्याचं नितांत प्रेम आहे, वरवरून राधा जर पाहिली ना तर तिच्यात काहीच नाही बा. पण रोज पंडित लोक जिचं गुणगान करतात आणि त्रैलोक्याचा श्रीपती जिच्या प्रेमात वेडा होतो ती राधिका. की राधा ऐसी भई श्याम की दीवानी, राधा ऐसी भई श्याम की दीवानी, के वो ब्रिज की कहानी हो गई, के वो ब्रिज की कहानी हो गई. राधा ऐसी भई श्याम की दीवानी, राधा ऐसी भई श्याम की दीवानी, के वो ब्रिज की कहानी हो गई, हो तो ब्रिज की कहानी हो गई. हो एक भोली भाली गांव की गवारन, एक भोली भाली गांव की गवारन, वो तो पंडितों की बानी हो गई, हो तो पंडितों की बानी हो गई.
राधा न होती वृंदावन भी वृंदावन न होता। हो राधा न होती तो वृंदावन भी वृंदावन न होता। जमुना भी होती बंसी भी होती, बंसी में प्राण न होता। प्रेम परिभाषा जानता न कोई, कन्हैया को यूं ही मानता न कोई। बिना परिणय के वो प्रेम की पुजारन, बिना परिणय के वो प्रेम की पुजारन, कान्हा की पटरानी हो गई, कान्हा की पटरानी हो गई।
ओ राधा ऐसी भई श्याम की दीवानी, राधा ऐसी भई श्याम की दीवानी, वो तो ब्रज की महारानी हो गई, वो तो ब्रज की महारानी हो गई, ओ वो तो ब्रज की पटरानी हो गई।
हो गई। श्री राधे श्री कृष्णाय।